अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाची आढावा बैठक पक्ष कार्यालय येथे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष जावेद हबीब यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी जिल्हा अध्यक्ष अथर खान, प्रदेश उपाध्यक्ष शौकत तांबोळी, प्रदेश उपाध्यक्ष शफीक शेख, सोहेल काझी, माजी महापौर अभिषेक कळमकर, नामदेव पवार, निलेश मालपाणी, मोहसिन पठाण, माजी नगरसेवक अय्यूब शेख, आसाराम कावरे आदींसह तालुक्यातील अल्पसंख्याक विभागाचे तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य उपस्थित होते. यावेळी जावेद हबीब यांनी India आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आणि शरदचंद्र पवार यांचे ध्येय धोरण अल्पसंख्याक समाजात पोहोचवण्याचे आवाहन केले. तर येणारा काळ हा फार कठीण असून सर्वांनी जागृत होऊन मतदान घडवून आणावे असे आवाहन हाजी शौकत तांबोळी यांनी केले. तर अभिषेक कळमकर यांनी सर्व अल्पसंख्याक समाजास यापुढे एकजुटीने मतदान करण्याचे आवाहन केले.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.